आज माननीय चरणसिंह टाक साहेब, आमचे युनियनचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जनरल एम्प्लॉईज युनियन जी ही नवीनच संघटना या ठिकाणी साहेबांनी चालू केलेली आहे, त्या ठिकाणी त्यांच्या वतीने आणि समस्त घनकचरा व्यवस्थापन विभाग, स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता अधिकारी व आमच्या आ, अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त अतुल पाटील साहेब यांनी सुद्धा माननीय चरणसिंह टाक साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. या वाढदिवसाच्या निमित्त मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की साहेबांना निरोगी व उत्तम आरोग्य लाभो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचे आणि दलितांचे ब- बलाढ्यापाठी तर सर्वजण उभे राहतात, पण साहेबांची एक खूबी आहे, जो कमकुवत असतो त्याच्या पाठी साहेब एकदम निष्ठुरपणे आणि बलाढ्य शक्ती लावून, स्वतःची ताकद लावून उभे राहतात आणि त्याचे काम पूर्णपणाला लावतात. या वाढदिवसानिमित्त मी साहेबांना हीच विनंती करतो की साहेबांनी जे राहिलेले प्रश्न आहेत ते कर्मचाऱ्यांचे सोडवावेत आणि सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देतील. आणि मी वाढदिवस निमित्त हीच आशा व्यक्त करतो की ते निरोगी राहावेत आणि त्यांच्या.